आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हालोंडी येथे तीस एकर ऊसाच्या फडाला शॉर्ट सर्किटमुळे आग. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या तीस एकर ऊसाच्या फडाला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मोठ्या प्रमाणात ऊस जळाल्याने शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान झाले. या आगीचा जनावरांना धोका निर्माण झाल्याने शेतकऱ्यांनी जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आली. हालोंडी गावाशेजारी नदीकडील भागात घुमाई बंधू व किरण पाटील यांची जवळपास तीस एकर आडसाल ऊसाची लावण असून या ऊसाच्या फडामधून उच्च दाबाची विद्युत तार गेली असून आज मंगळवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास वाऱ्यामुळे या तारा एकमेकांना स्पर्श होऊन शॉर्ट सर्किट झाल्याने ही आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने बघता बघता जवळपास तीस एकर ऊसाचा फड जळून खाक झाला. ही आग लागल्याचे समजताच गावातील नागरिक व स्थानिक शेतकरी बाबासो घुमाई, गुंडा पुनगोंडा पाटील, वर्धमान बेळंकी, उत्तम कांबळे, सुनील कांबळे, महावीर कांबळे, रुपेश सागर, अजित घुमाई, श्रीधर घुमाई, सुकुमार घुमाई, सचिन घुमाई, बच्चन धनवडे, कार्तिक ढोणे यांनी धाव घेऊन आगीवर पाण्याचा व ऊसाच्या वाड्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. पण शेजारीच घुमाई बंधूचे जनावरांचे तीन गोठे असल्याने या आगीची झळ जनावरांना लागणार असे निदर्शनास येताच गोठ्यातून जनावरे बाहेर काढून सुरक्षित स्थळी हलवण्यात आली. या लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. हा जळालेला ऊस शेतात पडत राहून अधिक नुकसान होण्याअगोदर साखर कारखान्याने या शेतकऱ्याचा जळालेला ऊस त्वरित घेऊन जावे अशी शेतकरी मागणी करत आहेत. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.